हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे बघा, आपल्याला आज मिसळ बनवायची. मिसळ त्यासाठी मिक्स कडधान्य बघा धुवून घेतलेत मी. बटाटा थोडा साल काढून घेतली. आता आपल्याला ही शिजत टाकायचं आहे सगळं. आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकायची थोडीशी आणि मीठ टाकायचं चवीपुरतं. आता हे आपल्याला शिजत ठेवायचं, शिजून द्यायचे आपल्याला हे मिक्स कडधान्य आणि बटाटा. गॅस पेटायला आहे मी. आता हे चांगलं आपल्याला शिजून द्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. आता आपण तयारी करणार आहे मसाल्याची. चला तोपर्यंत मसाल्याची तयारी करू. चला तर इकडं आपलं बटाटा मटकी शिजत आलेली, इकडं तयारी पण आपली झाली वाटणाची. हे बघा, हे फोडणीसाठी आपल्याला जिरी मोहरी, आलं घेतलंय थोडंसं, लसूण, खोबरं, कांदा, कोथिंबीर आणि हे सफेद तीळ आहेत भाजलेले. आता हे आपल्याला मसाला भाजून वाटायचा आहे. त्यासाठी आपल्याला हे मसाले घेतलेत बघा. आपलं घरचं काळं तिखट, म्हणजे तिखट बनवून आणलेलं घरचं लाल तिखट, लाल लाल तिखट हां, म्हणजे याच्यात सगळं मिक्स असतंय, कांदा लसूण सगळं, जिरी मोहरी सगळं सगळं ते गरम मसाले. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आता मीठ आपल्याला थोडंसं टाकायचं, कारण त्यात हळद आणि मीठ टाकली आपण शिजताना. मिसळ मसाला पावडर आपल्याला थोडीशी टाकायची आणि सब्जी मसाला थोडासा टाकायचा आता बनवताना. तर हे मसाले आपल्याला बनवताना लागणार आहेत टाकायला त्यात मसाल्यात फोडणी त्याच त्याच्यात मिक्स करायला. तर हे आपल्याला आता सगळं भाजून घ्यायचं आहे. हे कांदा लसूण खोबरं सगळं भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजलेले आहेत. चला तर आता आपण भाजून घेणार आहे मसाले आणि नंतर वाटून घेणार. हे बघा, मिक्स कडधान्य आता आपलं शिजलेलं आहे, चांगलं शिजवून घेतलेलं आहे आपण. हे बघा, सगळं शिजलेलं आहे चांगलं. वाटाणे पण शिजलेत हे बघा, आणि बटाटे पण चांगले शिजलेत. मसाला वाट भाजून घेतलाय सगळा. ही तीळ आणि ही सगळा मसाला आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आणि ही बटाट्याचे फोडे आपण वेगळ्या काढल्यात. आता हे चुरून घेणार आहे असं आपण, म्हणजे ती रस्सा पण घट्ट होतो आणि रश्श्याला टेस्ट पण लागते. वाटण आहेच आपलं, पण असं चुरून टाकलं ना छान लागतो मिसळचा रस्सा. तर हे थोडंसं आता आपण चुरून घेणार आहे. आणि हे अखंड तसंच टाकायचं आहे आपल्याला. हे फोडी अखंड तसेच टाकायचे भाजीत. थोडीशी कोथिंबीर घेतली वरण टाकायला. तर अजून एकदा मसाले दाखवते. हे बघा, हा लाल आहे ना तो घरचा मसाला आहे. आणि हा हा जो आहे धने खडा मसाला सगळा घरीच बनवलेला मी हा मसाला आहे. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार आहे आपण, कारण ह्यात शिजताना आपण मीठ टाकलेलं आहे. आणि हा सब्जी मसाला एक थोडासा टाकणार आहे आणि मिसळ मसाला थोडासा टाकणार आहे. एवढं का जास्त गरज नसते, कारण आपले मसाले आहेत घरचे बनवलेले, त्यामुळं. पण तरी पण आपण जरा टेस्ट येते कच्च्या मसाल्याची, त्यामुळं टाकणार आहे. आणि हे आता आपण वाटण वाटून घेणार आहे. हे बघा, तीळ आहेत पांढरे. आणि सगळं मसाला मी वा भाजून घेतला आहे. कांदा, लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर सगळं मा भाजून घेतलेलं आहे. चला तर आता हे मिक्सरमध्ये टाकून मी वाटून घेते. हे बघा, असं चुरून घेतला बटाटा. आता आपल्याला हे शिजवून घेतलेलं पण ह्याच्यात काढून घ्यायचं आहे, सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. कढई धुवून मग आपण आता फोडणी देणार आहे भाजीला. मस्तपैकी शिजलंय बघा इकडं धान्य. जरा चुरून बटाटा मिक्स केलाय मी. असं शिजवून घ्यायचं कधी पण मिसळला मिक्स, छान चव लागते मीठ हळद टाकून. तर हे आता आपलं तयार आहे फोडणीसाठी. फक्त आता हे मसाला वाटून घेते मी. हे बघा, मसाला भाजलेला मी सगळा आता वाटण करून घेतलेलं आहे. कढई ठेवलेली आहे घासून परत. आता आपल्याला ही वाटण टाकायचं आहे त्याच्यात. चला आता आपण वाटण ना तेलात ओतून घेऊ. तेलात टाकले वाटण मी. आता आपल्याला ही सब्जी मसाला थोडा टाकायचा, मिसळ मसाला थोडासा टाकायचा आहे.
आणि आता हे आपले घरचे धना पावडर, गरम मसाला ते कुटून घेतलेलं घरचं आहे आपले, आणि घरचा ला मसाला आहे. कांदा लसूण सगळं मिक्स करून घेतलेलं आणि मीठ. आता हे पण आपल्याला यात मिक्स करायचं आहे. आणि चांगलं आता परतून घ्यायचा आहे चांगला उशीर मसाला, तेल सुटेपर्यंत. हे बघा असं असं टाकायचं कधी पण मसाले तेलात, म्हणजे तरी येते. चला तर आता चांगलं परतून घेऊया आपण. हे बघा तेल सुटायला लागले आता. जास्त नाही परतले तरी चालतात मसाले, कारण आपण सगळे भाजून घेतलेले असतात. कांदा लसूण खोबरं सगळं भाजलेलंच असतं, त्यामुळं जास्त चांगलं परतून झालेले. आता आपण ही शिजवलेली कडधान्य ओतून घेणार आहे त्याच्यात. हे बघा किती मस्तपैकी वास येतोय. वाटण करून केलं ना छान होती मिसळ. तेल सुटायला लागलेले. आता ही कडधान्य आहेत ना आपण सगळे ओतून घेणार आहे शिजवलेले. बटाटा चांगलं हलवून घ्यायचे. नंतर आपल्याला पाणी जेवढं पाहिजे तेवढं आता ओतून घ्यायचंय. हे बघा मस्तच मिसळची भाजी तयार झालेली. आता थोडंसं पाणी ओतून घेते. हे बघा पाणी ओतून घेतलंय मी. पावाला भाजी जास्त लागते ना मिसळला, त्यामुळं आपण जास्त भाजी बनवतो कधी पण. हे बघा मस्त झाली. हॉटेलला काय करायचे जायला, हॉटेलची एवढी टेस्ट लागत नाही, आपली घरची लागते तशी. तर कशी झाली भाजी सांगा. मिसळभर भा मिसळ भा भाजी मिसळ मिसळ पावचा बेत आहे आज. तर आता आपल्याला नुसतं उकळून द्यायचं आता, कारण भाज्या आपल्याला शिजलेल्या आहेत सगळ्या. आता थोडंसं या मसाल्यात आता उकळून द्यायचं आहे छान. मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे आता आपण. मस्त तरीदार हे बघा बनवली मिसळ पाव, मिसळ पावची भाजी. मिक्स कडधान्य, बटाटा उकळून द्यायची आता थोडीशी आपल्याला. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची त्याच्यावरनं. हे बघा भाजीला उकळी आली. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून. मिसळची भाजी आता तयार आहे आपली. आता आपल्याला अजून दुसरी तयारी करायची. कांदा चिरायचा आहे मिसळमध्ये खायला, लिंबू चिरायचे.
चला आता दुसरी तयारी करून घेऊया. भाजी आपली उकळलेली चांगली. आता आपण गॅस घालवून घेणार आहे. चला आपली मिसळ तयार आहे. या खायला मस्तपैकी. हे बघा कांदा बिंदा टाकून मिसळ पाव या खायला. मिसळ पाव गरमागरम मस्तपैकी आहे, या खायला. कशी झाली सांगा कमेंट करून.